तिथं पुढे तुमचं खाली येणार. त्यापेक्षा तुमची खालची जी यंत्रणा जी तुम्ही प्रीमियम भरून घेता त्या माणसाला एकदा इंटिमेट केल्यानंतर त्यांनी इमिजिएटली पाहणी केली पाहिजे ना.
नाही सर, कसं आहे, आपण बाकी ठिकाणी करतोय ना त्वरित.
साहेब ऐका ऐका, बाकी ठिकाणी काय करतोय सांगू नये. व्हेकल ऍक्सिडेंट झाला तो समजा ठीक आहे, एखाद्या हॉस्पिटलमध्ये वे कृषीचं उत्पन्न आहे झाडावरचं, म्हणजे ते शेतकऱ्याच्या हातात आहे का पंधरा दिवस ते झाडावर ठेवायचं? ते उद्या गळून गेलं किंवा काय गेलं आलं तर तुम्ही म्हणणार याला काहीच नाहीये. तुम्हाला शेतकऱ्यांनी सांगितलं तर तुम्ही ऐका, गाडीचा इन्शुरन्स पण आहे ना, गाडीचा इन्शुरन्स इंटिमेट केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत सर्वेअर येतो.
हा.
आणि शेतकऱ्यांना तुम्ही पंधरा दिवस कसं सांगू शकता?
मी चेक करतो.
नाही नाही, हे मनमानी कारभार चालणार नाही बरं का तुमचा, म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत तर बिलकुल चालणार नाही.
नाही सर,
म्हणजे पिकाचं नुकसान आहे ना, खुशाल तुम्ही पंधरा पंधरा दिवस सांगताय. एखादं गाडीचा ऍक्सिडेंट झाला का अठ्ठेचाळीस तासात तुमचा सर्वेअर येतो. प्रीमियम भरून घेताना तुम्ही म्हणता का असं शेतकऱ्यांनी एक महिना लेट भरला तर चालेल म्हणून?
नाही सर, आपल्याकडे इंटिमेशन आल्यानंतर सात दिवसाच्या आत
पंधरा दिवस सांगितलंय या शेतकऱ्यांना कॉल सेंटरला फोन केल्यानंतर असं सांगते ते पंधरा दिवस तुम्ही पीक तसं झाडाला ठेवा. साहेब याच्यामध्ये सिस्टीम अशी पाहिजे, तुमचा प्रतिनिधी पाहिजे त्या तालुक्यामध्ये, ज्याच्याकडे आता यांनी इन्शुरन्स भरलेला आहे त्या माणसांनी दोन दिवसाचा जाऊन व्हिजिट केली पाहिजे आणि तो रिपोर्ट केला, त्याच्यानंतर तुम्हाला काय पंधरा दिवस पुढे लागणार ते तुम्ही करा, पण दोन दिवसात तुम्ही पाहणी केली पाहिजे. मला दोन दिवसात ते पाहणी करून घ्या, नाही तर आम्ही रिपोर्ट करू त्याच्यामध्ये. एक मिनिट थांबा, कृषी अधिकारी बोलतो.
हॅलो हॅलो, ऑलरेडी नाही नाही ठीक आहे. नाही, उद्या तुमचा माणूस सकाळी येऊन इथं पंचनामा झाला पाहिजे आणि त्यांना ते मिळालं पाहिजे, नाहीतर मी रिपोर्ट करणार साहेबांना आम्ही संयुक्त आयुक्तालयाला.
हॅलो हॅलो
आणि तो लिहून घ्या, ह्यांचा रिसिप्ट नंबर लिहून घ्या तुम्ही.
काय नाव आहे त्यांचं?
अं, शारदा अरुण डोले येणेरे.
शारदा अरुण ढोले. ढोले.
साहेब बोला ना.
आणि त्यांनी प्रियम प्रीमियम भरलेला आहे साडेआठ हजार रुपये.
हा नमस्ते, व्हिडिओ बोलतोय.
रिसिप्ट नंबर
रिसिप्ट नंबर घ्या, झिरो वीस बावीस
हो
बहात्तर बहात्तर चाळीस चाळीस
नाही, आता आम्ही काय आहे, आम्ही ऍक्च्युली आता पाहणी करतोय नुकसानीची.
झिरो चार
त्यापेक्षा उद्या एक काम करा, उद्या मी तिकडे गरड प्रवण क्षेत्र आहे आपल्याकडे तालुक्यात, तर तिकडे जाणार आहे.
अकरा पन्नास
जर समजा तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही पण तिथे या.
सदोतीस
हा तळ तळमाची वाडी वगैरे.
तीस
हो हो चालेल चालेल, तळमाची वाडी.
झिरो एक. हा.
उद्या सकाळी एक दहा वाजता मला फोन करा, मग मी तुम्हाला सांगतो आपण कुठेतरी मध्ये भेटू आणि तसंच करूया.
हॅलो हॅलो सर, येणारे सरपंच बोलतोय.
हा, बोल.
सर, आता जर अशी पुन्हा जर घटना घडली तर आम्ही गावात लोकांना आवाहन करू, शेतकऱ्यांना आवाहन करू का तुमच्या कंपनीचा कोणी इन्शुरन्स काढू नका.
झेरॉक्स एक द्या मला ह्याच आहे ना, फोटो काढून घेऊ देत मला.
जर त्या स- संबंधित शेतकऱ्यांनी सर सर संबंधित शेतकऱ्यांनी चार वर्ष तुमचा इन्शुरन्स काढलाय, साडेआठ हजार रुपये तो वार्षिक
हो. रिसिप्ट द्या. हो.
हा?
तुमचा हे भरतो, इन्शुरन्स भरतोय.
कुठं आले?
आणि जर त्यांना अशी जर उत्तर येत असेल कॉल
लावून झाले का म्हणलं?
गायकर बोलताय ना?
सेंटरवरून, पंधरा दिवस क्रॉप जर झाडाला ठेवायचा असेल,
नाही सर, सात मिनिटात पंधरा दिवस बोलतात, पण ऍक्च्युअली तेवढा पिरियड लागत नाही.
अ,
पण तुमचे अधिकारी तिथून अशी उत्तरं देत आहेत सर,
हा, ते
कर्मचारी.
तुमचे अधिकारी असे उत्तर देत आहेत.
नाही, ऑफिसला मी फील्डवर आहे मी ऑफिसला म्हणजे सिद्धूवर भेटेल मला.
तुम्ही कृपया, आपल्याला विनंती आहे सर, जर अशी पुन्हा घटना घडली
देतो तुम्ही मीटिंग घ्या.
मी आम्ही नुकसानीचे पंचनामे जे चालू आहे ना, तिथं भेट दिलं तर.
सर, अशी जर पुन्हा घटना घडली तर आम्ही लोकांना आवाहन करू का आपण कुणीही विमा काढू नका, विमावाले फसवणूक करतायत.
हा,
आता तहसीलदार साहेब स्वतः, कृषी अधिकारी स्वतः शेतामध्ये येऊन पाहणी करतायत आणि तुमच्या अधिकाऱ्यांना साडेआठ हजार रुपये वार्षिक प्रीमियम भरून जर तुमचे अधिकारी जर अं, पाहणी करायला जर त्यांना यायला वेळ नसेल तर लोकांनी का तुम्हाला पैसे द्यायचे?
नाही
का पैसे भरावे विम्याचे सर त्यांनी?
मागच्या वेळेस दोनच दिवसाच्या वरून त्यांनी यांना रिजेक्ट केलं.
आम्ही लोकांना अं, तालुक्यात प्रत्येक ठिकाणी आम्ही फ्लेक्स लावू का या कंपन्या फसवणूक करतात शेतकऱ्यांची, यांची कोणी प्रीमियम भरू नका. अ? अशी अशी पद्धत असते का शेतकऱ्यांना तुम्ही ट्रीटमेंट करायची? हॅलो.
ठेवलं.
ठीक आहे सर, करून घेऊ.
क सर, आ- आमची अपेक्षा काय आता ठीक आहे एका प्रकरणात असेल, पण कोणत्याच शेतकऱ्याला तुम्ही अशी वागणूक देऊ नका, विनंती आहे आपल्याला.
हा मॅडम, विचारतो विचारतो विचारतो.
ऐका ना सर, तुम्ही कॉल त्यांचं ऐकून ते बोलता ते पंधरा दिवस ते फायदा नाही झाला.
हो.
Sir, call.